वेअरहाऊस कुमारी मोहपा कळमेश्वर यांनी सांगितल्याप्रमाणे कंपनीचा शेवटचा दिवस दोन एप्रिल आहे, परंतु सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कोणताही कर्मचारी रुजू होणार नाही.
वेअरहाऊस खुमारी मोहपा कलमेश्वर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कंपनीचा शेवटचा दिवस दोन एप्रिल आहे, पण त्यामध्ये आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या आहेत. याप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांचा चालू पगार बावीस फेब्रुवारी ते पंचवीस मार्चपर्यंत करण्यात यावा. यासोबतच कामाचे दिवस सोडून अतिरिक्त पंचेचाळीस दिवसाचा पगार हा पंचवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च या कालावधीमध्ये द्यावा. या कालावधीमध्ये कंपनीच्या नियमाचा भंग कोणताही कर्मचारी करणार नाही आणि त्याला सेवेतून कपात करता येणार नाही. जोपर्यंत कंपनीचा निर्णय होत नाही तोपर्यंत कर्मचारी तिथे असेल. तसंच चालू महिन्याच्या पगारामध्ये कोणती कपात होणार नाही. तसंच आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना एप्रिलपर्यंत एक्सपिरियन्स सर्टिफिकेट देण्यात यावा. या सर्व मागण्या पूर्ण होत नाही तेव्हा कोणताही कर्मचारी रुजू होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी आता जोर धरत आहे. प्रतिनिधी Mangesh Urale, Nagpur, N T V news Marathi.